आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती गोष्ट ऐकून तुम्हाला एकदम सिनेमा बघितल्यासारखं वाटेल, एकदम फिल्मी कहाणी. तर आधी आपण ती पूर्ण स्टोरी बघूयात आणि मग मी तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव सांगतो. आणि हो, या गोष्टीत कसलाही मीठ मसाला नाहीये. अगदी बरोबर. तर आयुष्यात त्यांनी सगळं काही भोगलं. भारत पाकिस्तान फाळणीनंतर त्यांनी अनेक सामाजिक राजकीय उलथापालथी बघितल्या, जातीभेदाचे चटके सहन केले, तुटपुंज्या पगारावरती जिथे ना तिथे काम केलं. अनेक शहरांमध्ये त्यांनी नोकरीसाठी अक्षरशः दिवसरात्र एक केली. जेलमध्ये देखील राहिले, रिक्षाचालक झाले. कधीही वाचता लिहिता न येणारा पुरुष वाचक होतो आणि मग त्याचा लेखक होतो आणि फार मोठा साहित्यिक म्हणून उदयास येतो आणि ती व्यक्ती राजकीय पदावर देखील बसते. तर अशी एकंदर विलक्षण गोष्ट आहे. त्यांचा जन्म बांगलादेशचा, म्हणजे तेव्हाच्या पूर्व पाकिस्तानचा. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांच्या कुटुंबाला पश्चिम बंगालमध्ये यावं लागलं. तिथल्या रेफ्युजी कॅम्पमध्ये त्यांना विस्थापित म्हणून राहावं लागलं आणि तिथे त्यांनी प्रचंड हालापेष्टा सहन केल्या. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी घर सोडलं. गुवाहाटी, दार्जिलिंग, दिल्ली, अलाहाबाद अशा विविध शहरांमध्ये त्यांनी तुटपुंजा मानधनात काम केलं. पण पुन्हा मन रमत नव्हतं म्हणून एकोणीसशे त्र्याहत्तर साली ते पुन्हा कलकत्त्याला परत आले. त्यांचं बालपण चहा विकण्यात गेलं, बकऱ्या, गाई, गुरं चारण्यात गेलं. परिस्थिती एवढी भीषण होती की त्यांची मोठी बहीण भुकेमुळे त्यांच्या डोळ्यात देखत तडफडून मेली. पुढे मग ह्या सगळ्या हालापेष्टा सहन करून ते छत्तीसगडच्या भागामध्ये आले आणि तिथे त्यांचा संपर्क झाला नक्षलवाद्यांसोबत. नक्षलवाद्यांसोबत राहिल्यामुळे त्यांना सव्वीस महिने जेलमध्ये काढावे लागले. त्यांना अनेक गुन्हेगार भेटले, पण त्यात एक भला माणूस होता. तो त्यांना म्हणाला की अरे तू तर काय इथे राहणार बरेच दिवस, इथून गेल्यानंतर काय करणार काय, तुला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मग आपण एक काम करूयात, मी तुला लिहायला वाचायला शिकवतो. त्या व्यक्तीनं यांना लिहायला आणि वाचायला शिकवलं. जेलमधून ते बाहेर पडले. आता करायचं काय म्हणून रिक्षा चालवायला घेतली. साल होतं एकोणीसशे ऐंशी. कलकत्त्यामध्ये विद्यासागर ज्योतिषराव नावाचे कॉलेज आहे. त्या कॉलेजच्या परिसरामध्ये एक रिक्षा स्टँड आहे. हे तिथं रिक्षा चालवायचे आणि जेव्हा त्यांना भाडं नसलं की मग पुस्तक वाचत बसायचे. असंच एकदा पुस्तक वाचता वाचता त्यांना एक शब्द सापडला. तो शब्द होता जिजीविषा. पण त्यांना त्याचा अर्थच कळेना की जिजीविषा भानगड काय. तर त्यांनी काय केलं, त्यांच्या सहकाऱ्यांना विचारलं की ह्या जिजीविषा शब्दाचा अर्थ काय होतो. तर त्यांनीच यांना वेड्यात काढलं, काय पुस्तक वाचत बसलाय, काम कर. पण तरीही त्यांच्या मनात ती जिज्ञासा तशीच राहिली की जिजीविषा या शब्दाचा अर्थ काय होतो, आणि हा प्रश्न त्यांना सतावू लागला. आता जे कॉलेज होतं त्या कॉलेजच्या परिसरामध्ये त्यांचं येणं जाणं, त्यांचा वावर होताच. त्या कॉलेजमधून मध्यम वयातील एक महिला जी बाहेर येताना त्यांना दिसली. त्यांच्याकडे बघून यांना वाटलं की त्या कदाचित प्रोफेसर असाव्या. सुती साडी घातलेली, खांद्यावरती एक पिशवी टांगलेली अशी ती महिला होती. ती महिला यांच्या रिक्षामध्ये येऊन बसली. रिक्षा सुरू झाली. आता यांच्या मनात हेच काहूर माजलं की यांना मी ते विचारू की नको, प्रोफेसर तर वाटताच आहे. मग त्यांनी धाडस करून विचारलं की मॅम, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? त्यांनी होकार दिला. तेव्हा रिक्षावाल्याने विचारलं की जिजीविषा म्हणजे नेमकं काय? तेव्हा त्या ज्या महिला होत्या त्यांनी उत्तर दिलं की जिजीविषा म्हणजे जगण्याची इच्छा.
आता यावर पुन्हा त्या महिलेनं प्रश्न केला की हा शब्द तुम्हाला कुठे वाचायला भेटला? तर त्या रिक्षा चालकानं काय केलं, त्याच्या रिक्षाच्या खाली त्या बॉक्समध्ये ठेवलेलं एक पुस्तक काढलं आणि सांगितलं की मी कादंबरी वाचतोय, या कादंबरीमध्ये हा शब्द मला दिसला, पण मला याचा अर्थच कळत नव्हता. आता यांनी अर्थ सांगितला, पण खरी गंमत इथे सुरू झाली. ज्या पुस्तकातील हा शब्द होता, ज्याचा अर्थ त्यांना कळत नव्हता, तो अर्थ ज्या महिलेला त्यांनी विचारला होता, ज्या प्राध्यापिकेला विचारला होता, त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून त्याच कादंबरीच्या लेखिका ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या महाश्वेता देवी होत्या. महाश्वेता देवींना कार्यकर्ती लेखिका म्हणून ओळखलं जातं आणि वंचितांच्या प्रश्नावरती त्यांनी त्यांच्या साहित्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लिखाण केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच महाश्वेता देवी. पण ह्या रिक्षा चालकाला हे माहीत नव्हतं. साहित्य, साहित्य विश्व असल्या भानगडी त्याला काय माहिती, पण एक साधारण वाचक म्हणून त्यांनी हा प्रश्न विचारला होता. पण महाश्वेता देवी त्यांना म्हणाल्या की मी एक मासिक चालवते, तर आमच्या मासिकामध्ये आम्ही अशाच लोकांचे लेख घेतो, तर तुम्ही लिहाल का? ते म्हणाले की मला काय लिहिता वाचता, आत्ताच कसं तरी शिकलोय, शब्दांची तोडमोड करून मीच वाचतो, मी काय लिहिणार? पण महाश्वेता देवींनी सांगितलं की नाही, तुम्ही लिहू शकता. मग यांनी त्यांना त्यांचा पत्ता विचारला आणि मग महाश्वेता देवींनी त्यांचा पत्ता लिहून दिला. त्या निघून गेल्या आणि मग त्या तो जो पत्ता त्यांनी दिला होता त्यावरचं नाव जेव्हा यांनी वाचलं तेव्हा त्यांना कळालं की त्यांची जी भेट आहे ती कोणासोबत झाली. आतापर्यंत तोडकं मोडकं वाचन करणाऱ्या एका रिक्षा चालकाला महाश्वेता देवींमुळं एका मासिकामध्ये लिहिण्याची संधी मिळणार होती आणि काही छोटी गोष्ट नव्हती. आता महाश्वेता देवींनी यांना सांगितलं की तुम्ही लिहा म्हणून, पण लिहायचं काय? तर पहिल्यांदा त्यांनी तोडकं मोडकं लिहिलं. लिहिलं तर काय लिहिलं, तर एका रिक्षा चालकाचं जीवन. रिक्षा चालाई नावाने एक कथा लिहिली जी पंधरा पानांची होती. पहिली कथा त्या रिक्षा चालकाची बंगालमध्ये प्रचंड लोकप्रिय झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये लेखक म्हणून त्यांचा खरा प्रवास सुरू झाला. त्यानंतर जे टोपण नाव त्यांनी धारण केलं जिजीविषा नावानं बंगालच्या साहित्य विश्वामध्ये त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली. मग त्याच्यानंतर मदन, कालिदास कथक, अरुण मित्र अशा पद्धतीच्या नावानेही त्यांनी त्यांचं लिखाण सुरू ठेवलं. या रिक्षा चालकाच्या या सगळ्या प्रवासामध्ये महाश्वेता देवींचा फार मोठा वाटा होता आणि या रिक्षा चालकाने जी पुस्तकं लिहिली त्यांचा अनुवाद इंग्रजीमध्ये आणि इंग्रजीसह अनेक भाषांमध्ये झाला. दोन हजार चौदा साली बंगाल सरकारनं त्यांना सुप्रभा मुजुमदार हा पुरस्कार दिला. त्यांच्या लिखाणातून दलित विश्व एकंदर विस्तृतपणे त्यांनी मांडलेलं आहे. त्या व्यतिरिक्त नक्षलवाद देखील त्यांनी विस्ताराने समोर आणला. यानंतर चांडाळ जीवन नावाने त्यांनी आत्मकथा लिहिली. या आत्मकथेचं कौतुक संपूर्ण जगभर झालं, पण भारतातल्या साहित्य विश्वानं मात्र याकडं काहीसं दुर्लक्ष केलं. तर या लेखकाचं नाव आहे मनोरंजन ब्यापारी आणि विशेष म्हणजे पश्चिम बंगालमधल्या बालागड या तालुक्याचे ते आमदार आहेत. अशी माणसं संवैधानिक पदावर बसलेली बघून बरं वाटतं ना? एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून ते बंगालमधल्या एका मुकबधीर शाळेमध्ये स्वयंपाकी म्हणून काम करत होते. जवळपास दोन दशकांपेक्षा अधिक काळ त्यांनी हे काम केलं आणि आता अलीकडेच त्यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना एक पत्र लिहिलं. त्यात त्यांनी लिहिलं की आता माझं फार वय झालंय आणि उभं राहून मला आता हे स्वयंपाक करणं जमत नाही. त्यांच्या या पत्राची दखल घेत पश्चिम बंगाल सरकारनं त्यांना विद्यानगर जिल्हा वाचनालयामध्ये लायब्ररियन म्हणून पाठवलंय. ते एका मुलाखतीत म्हणाले की ही माझ्या स्वप्नांची जागा आहे. रोज हजारो पुस्तकांनी वेढलं जाणं हे स्वप्न साकार झाल्यासारखंच आहे. जितकी हवी तितकी पुस्तकं मी वाचू शकतो. तर ही होती खरीखुरी सिनेमॅटिक गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि तुम्हाला असल्या काही भन्नाट गोष्टी माहीत असतील तर त्या मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर अशीच एक नवीन भन्नाट गोष्ट आम्ही शोधतो, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.